त्यांच्यावर सोपवून टाकलंय. त्यांनी आता बोधी वृक्ष घेऊन भेटायचं की हत्यार घेऊन भेटायचं, बोधी वृक्ष घेऊन भेटायचं की हत्यार घेऊन भेटायचं. महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, स्त्री पुरुष सर्व कष्ट करी व्हावे. महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, सगळ्या स्त्रियांनी पुरुषांनी कष्टकरी झाली पाहिजे. तुम्ही आपण सगळं कष्ट करणारे लोक आहोत, घाम गाळणारे लोक आहोत. आपण कष्ट नाही केलं, आपण अन्न नाही उगवलं तर हा समाज भुका मरणार आहे. या समाजाला पाणी मिळणार नाही, या समाजाला दगड मिळणार नाही, या समाजाला वीट मिळणार नाही. आणि म्हणून महात्मा फुले म्हणतात, स्त्री पुरुष सर्व कष्ट करी व्हावे, स्त्री पुरुष सर्व कष्ट करी व्हावे, स्त्री पुरुष सर्व कष्ट करी व्हावे, स्त्री पुरुष सर्व कष्ट करी व्हावे. डफाचा आवाज जास्त येतो ना दादा? सार्वभौम सत्य स्वतः आचरावे, सार्वभौम सत्य स्वतः आचरावे,
सार्वभौम सत्य स्वतः आचरावे.
लोका सुखी वागवावे,
पंगू लोका सुखी वागवावे, पंगू लोका.
अशा वर्तनाने सर्व सुख द्याल,
अशा वर्तनाने सर्व सुख द्याल, अशा वर्तनाने सर्व सुख द्याल.
स्वतः सुखी व्हाल ज्योती म्हणे,
स्वतः सुखी व्हाल ज्योती म्हणे,
स्वतः सुखी व्हाल
ज्योती म्हणे,
ज्योती म्हणे, ज्योती म्हणे, ज्योती म्हणे. आता हो दादा, टाळ्या कमी वाजवायच्या? एकदा टाळ्या वाजवा जोरात. तुम्हाला आवाज इन्स्ट्रुमेंटचा जास्त येतो की आमचा? बरोबर येतोय ना? Instrument okay? Instrument आहे. साऊंडवाले दादा, जरा आवाज द्या हो. अहो साऊंडवाले दादा, जरा आवाज द्या. नाही, तुम्ही याचा आवाज वाढवा आता. हॅलो, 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 द्या आवाज द्या. Hello, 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 very good.
Hello, hello, याचा पण वाढवा थोडा भैया, याचा पण वाढवा. आणि बेस द्या, बेस, थोडा बेस द्या. Hello, hello.
हॅलो, हॅलो, बेस द्या base. Hello. Hello, hello, hello.
काय नाही, एकदा माईक त्यांच्या ठिकाणावर आले की मग आपण ठिकाणावर येतो. आपण ठिकाणावर आले की मग समाज जरा ठिकाणावर येतो. बरोबर आहे की नाही? बघा, त्याचा आहे ना, बुद्ध दादा, बुद्धा, बेस देऊन दे, चाटी कमी करून टाक. बेस देऊन दे. नाही ना.
हॅलो, याचा पण.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षण.
हा, हा, क्या बात है.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
अशिक्षित अडाणी तू ज्योतिबाशी शिकली. अशिक्षित अडाणी तू ज्योतिबाशी शिकली. मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली.
मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली. मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली. क्या बात.